त्यांच्या प्रेमाची गोष्ट प्रेमकथा मराठी कथा मराठी साहित्य मराठी लेखनी मराठी लेखिका लेट बिन लव्ह स्टोरी अगं काय वेळ लागले आहे का तुला एवढं छान लग्नाचं स्थळ आलं आहे आणि तू हे काय वेड्यासारखे बोलत आहेस याची तुला तरी भान आहे का अगं समाज काय म्हणेल आपल्या समाजात हे असे प्रकार चालत नाही आणि तुला आम्ही आणलेल्या मुलाशीच लग्न करावे लागणार आज त्या दोघींना एकमेकमेकींच्या मिठीत पाहून तिच्या आईने तिला चांगलेच खडसावले तसे ती तिनेही तिच्यावर असलेल्या प्रेमाची कबुली दिली घर घरच्यासमोर आणि मग तिच्या घरच्यांनी तिच्या चारित्र्य जे काही तिला सुनावले चालू केले ते अजूनपर्यंत चालूच होते अखेर तिचा संयम तुटलाच एकदाचा आणि घरच्यांसमोर तिचा हात हातात घेऊनच तिने बोलायला सुरुवात केली हो आहे माझं प्रेम हिच्यावर अगदी मनापासून आणि मला ही ही तिच्याशिवाय इतर कोणासोबतही इतका आनंद नाही मिळत मग मी का करू लग्न इतर कोणाशी तुम्हाला का कळत नाही मला मुलं कधी आवडलीच नाही फक्त ही मुलगी आहे म्हणून माझं तिच्यावर असलेलं प्रेम एका क्षणात चुकीचं आणि खूप लाजीरवाणं ठरलं तुमच्यासाठी अगं आई तूच तर मला राधाकृष्णाबद्दल सांगताना प्रेम खूप पवित्र असते असे म्हणायचे मग आज इतके पवित्र अपवित्र का वाटायला लागले कारण फक्त आम्ही दोघी मुली आहोत आणि माझं एका मुलीवर प्रेम आहे म्हणून अगं प्रेम असं ठरवून नाही केलं जाते फक्त असते अगदी कुणावर ही प्रेम जडते आणि मी आजारी असल्यावर जितकी तू माझी काळजी घेते तितकीच ती पण माझी काळजी घेते माझ्याबद्दल किंबहुना थोडी जास्तच तुम्हाला पटत नसेल तर मी हे घर सोडून जाते पण मला हिच्यासोबतच राहायचे आहे आणि ही सोबत नसेल तर मी जिवंतही नाही राहू शकत एकीकडे ती तावा तावाने हे सगळे घरच्यांना बोलत होती एकीकडे ती तावा तावाने हे सगळे घरच्यांना बोलत होती आणि दुसरीकडे ती फक्त तिला पाहतच उभी होती अखेर शब्दावर शब्द वाढत राहिले आणि शेवटी तिने तिच्या इतका वेळ हातामध्ये गुंफून ठेवलेला हात धरून घराबाहेर पाऊल टाकते ते कायमसाठीच कारण तिला फक्त आयुष्यभरासाठी तिची सोबत हवी होती आणि हे तिच्या घरच्यांना कधीच पटणार नाही हे तिच्या लक्षात आले घरातून बाहेर पडताना तिच्या डोळ्यात अश्रू होते घरच्यांना तिचे प्रेम कळलेच नाही म्हणून म्हणून आणि दुसरीकडे अश्रू होते पण ते आनंदाचे तिने टॅक्सीला हात केला आणि समुद्र किनारी सोडायला सांगितले कारण आता तिला माहिती होतं नेमकी कुठली गोष्ट तिला शांत करेल ते टॅक्सीमध्येही ती फक्त तिच्या खांद्यावर डोके ठेवून रडत होती आणि तिनेही मुक्तपणे रडून दिले तिला समुद्रकिनारा आला तशा दोघीही टॅक्सीमधून उतरल्या आणि तिने तिच्याकडे पाहूनच एक हास्य दिले तिला गेले तासभर त्या समुद्रकिनारी येऊन बसल्या होत्या आज मात्र डोळ्यातून त्या दोघी एकमेकींशी खूप बोलत होत्या कितीतरी वेळ त्या फेसाळणाऱ्या लाटा तो अथांग पसरलेला समुद्र आणि तो चंचल वारा सारं वातावरणच एकदम धुंद करणारं होतं एकीकडे समुद्रकिनारी बसलेली कितीतरी जण ते धुंद वातावरणात आणि मावळतीचे रंग मनात साठवून घेत होते आणि त्या दोघी मात्र हातात हात गुंफून एकमेकींच्या डोळ्यात हरवल्या होत्या मगाशीपासून अगदी काही वेळापूर्वीच त्यांच्या आयुष्याचे एका नव्या वळ वळणाची वाट धरली होती एकमेकींच्या डोळ्यात आज त्यांना फक्त आणि फक्त आनंदच दिसत होता इतक्या वेळापासून तिच्या हातामध्ये गुंफलेला हात हळूस काढून तिने आता तिच्या खांद्यावर ठेवला आणि डोळे मिचकावत तिला श्वासोती दिली पुन्हा एकदा ती मी आहे तुझ्यासो तुझ्याबरोबर कायम आणि तुझं माझ्यासोबत असणंच मला पुरेसे आहे जगण्यासाठी खूप प्रेम आहे माझं तुझ्यावर तिचे हे बोलणेच खूप पुरेसे होते तिच्यासाठी आता ती घरच्यांनी बोल बोललेले सारे काही विसरून तिने तिच्या कपाळावर एक चुंबन दिले आणि तिच्या मिठीत विसावली ती आता तिला घरच्यांचा अवतीभोवती असलेल्या लोकांचा आणि या समाजाचाही विसर पडत पडला होता कारण तिला जगण्यासाठी हवं हो असलेलं प्रेम घ्यायला ती सोबत होती आता कायमस्वरूपी तिच्या आणि त्यांचे हे प्रेम त्या दोघींसाठी खूप पवित्र होते त्यामुळे समाज किंवा लोकांची भीती आता त्यांना उरली नव्हती या मावळतीच्या सूर्याबरोबरच त्यांनी या सगळ्या गोष्टी मागे सोडल्या होत्या आणि आता उद्यापासून अनुगवतीच्या सूर्याबरोबर त्यांच्या प्रेमाचा एक नवा प्रवास सुरू होणार होता ही गोष्ट फक्त या दोघींचीच नाही आहे कारण आपल्या समाजात अजून या दोघींसारख्या कितीतरी जणी आहेत ज्या अजूनही त्यांचे प्रेम कधी समाज तर कधी घरचे लोक यामुळे व्यक्त करू शकत नाही तर कुठे यांच्यासारख्या दोघींना समाजाच्या त्या नजरांच्या रोज समान सामान सामना करावा लागतो केवळ त्या दोघी मुली आहे म्हणून आणि त्यांच्या एकमेकींवर प्रेम आहे म्हणून मुळात प्रेम हे फक्त स्त्री आणि पुरुष पुरुष यांच्यामध्येच होऊ शकते का फक्त ही आपल्या आपल्या समाजाची असलेली कल्पनाच खूप चुकीची वाटते मला आणि मग त्यामधून एखाद्या अशा दोघे एकमेकींसोबत राहू लागलं ला की आपल्या समाजाचा रोष त्यांना पत्कारावा लागतो मग मला मुळात मुळातच वाटतं की हा रोष कशासाठी अरे प्रेम ही जगातील खूप सुंदर भावना आहे आणि प्रेम हे पाखरांसारखं मुक्त असतं ते कोणावरती होऊ शकतं या निसर्गावर इथल्या झाडांवर फुलांवर एखाद्या प्राण्यावर प्राण्यांवर एखाद्या पदार्थांवर अगदी सूर्य आणि चंद्रावर सुद्धा प्रेम होऊ शकतं जित जितक्या सहजतेने स्त्री आणि पुरुषामध्ये प्रेम होऊ शकतं आणि समाजही स्वीकारतो तसेच प्रेम जर दोन मुलींमध्ये किंवा मुलांमध्ये झाले तर बिघडले कुठे का आपण प्रेमाला कधी जातीमध्ये कधी स्त्री आणि पुरुषांमध्ये बांधून ठेवतो मुळात लोकांना हे कळतं का नाही की प्रेम कधीच कुठल्या साच्यात बांधले जाऊ शकत नाही कारण प्रेमाला कुठलीही सीमा नसते क्षितिजा इतकंच प्रेमनं संपणारं असतं प्रेम म्हणजे अल्लादायक सुखांची पाल पालवी असे असते प्रेम म्हणजे त्याग तडजोड प्रेम आणि प्रेम म्हणजेच एक अनामिक ओढं असतं प्रेम म्हणजे एक अनामिक ओढं असते प्रेम हे वाऱ्याच्या लहरीसारखं आणि पाखरांसारखं मुक्त असतं आणि प्रे हे प्रेम खूप आनंददायी असतं